मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानं आता कलाटणी घेतलीय. या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले यालाही ताब्यात घेण्यात आलंय. त्यामुळे संतोष देशमुख याची ज्यावेळी हत्या करण्यात आली त्यावेळी घुले यानं कोणत्या नेत्याला व्हिडिओ कॉल केला होता तेही आता बाहेर येणार आहे. त्यामुळेच या घटनेतील मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराड याच्या देखील अडचणी वाढतच चालल्या आहेत. वाल्मिक कराड सध्या तुरुंगात आहे. तो जामीन मिळवण्याचा प्रयत्न करतोय. शिवसेना ठाकरे गटाच्या अयोध्या पौळ यांनी हे प्रकरण उचलून धरत वाल्मिक कराड विरुद्ध आवाज उचलला होता. आता याच अयोध्या पौळ यांना शिवाजी मुंडे या नावाच्या इसमाकडून थेट बलात्कार करण्याची धमकी आली आहे. सांभाळ तर ठीक, नाही तर थेट बलात्कार. पार्श्वभूमी आम्ही पाहिली आहे, किमान तुम्ही तरी आभाळ ढकलू नका, असं संदीप मुंडे म्हणालाय. यावर आता अयोध्या पौळ यांनी थेट महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांना सवाल केलाय. रुपाली चाकणकर ताई, मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस हा शिवाजी मुंडे नामक व्यक्ती माझ्या पोस्टवर बलात्काराची भाषा करतोय. कव्हर फोटोला बंदुकीचं चित्र आणि कमेंट्स बलात्काराची धमकी. कुठून येतोय इतका माज? माझ्यावर दोन वेळा हल्ले झाले. रोज घाणघाण कमेंट्स केल्या जातात, पण पोलीस कधीच याला गांभीर्यानं घेत नाही. महिला आयोग फक्त सत्ताधारी पक्षाच्या महिलांसाठीच आहेत का, असं अयोध्या पौळ यांनी म्हटलंय. दरम्यान सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपीचं खुलेआम समर्थन करण्याचा प्रयत्न केला जातोय. या लोकांना पोलिसांची आणि कायद्याची भीती उरली नाही, असा सवाल उपस्थित होतोय. आता पोलीस आणि महिला आयोग याबाबत काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.